श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. चला तर मग आपला लक्ष्म्याचा म्हणलं व्हिडिओ टाकायचा, तसंच आपला राहिला होता गॅलरीमध्ये, तर तुमच्यासोबत शेअर करावं असं माझं मन म्हणलं आणि आता मी करणारच आहे तुमच्यासोबत शेअर. तरी लक्ष्म्याचा व्हिडिओ आहे, तर आता आल्याच आहेत जवळ, तरी पण ड्राफ्टमध्ये होत्या गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवलेला, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघा आपल्या लक्ष्म्याचा व्हिडिओ कसा वाटला काय नाही, आणि नक्की सांगा कमेंट करून, आणि लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि कमेंट नक्की करा. चला तर मग लक्ष्म्याचा व्हिडिओ आपण बघूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आ आज आहे लक्ष्म्यांचा तिसरा दिवस बघा, आणि मी खूप छान बसवली हो लक्ष्म्या. तुम्ही सांगा कमेंटमध्ये बसवली हो का नाही, आल्यात का नाही लक्ष्म्या बसव बसवायला. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि लक्ष्म्या चला बघूया. तरी लक्ष्म्या कसं बसल्या काय नाही बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी छान बघा रांगोळी काढलेली आहे दारामध्ये. आणि आज आहे तिसरा दिवस लक्ष्म्याचा. पूर्ण असं पावलं काढून घेतलेले आहे मी मधी, बाहेरून पार मधीपर्यंत आहेत बघा लक्ष्मीपर्यंत. इकडं पण छान डिझाईन काढून घेतली आहे, फुलं फुलं आणि कलर भरले, खूप सुंदर वाटतंय आणि खूप भरून वाटतंय, मस्त छान. आणि लक्ष्म्याचा सण म्हणलं तर बघा एवढे दोन तीन दिवस इतकं छान आणि भरून वाटतंय, असं वाटतंय की खरोखरच आपल्या घरी लक्ष्मी आल्या आहेत. बघा मी किती छान बसवली आहे लक्ष्म्या, आल्यात का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि छान आहेत का नाही ते पण सांगा, बसवता पण आल्यात का नाही तेही सांगा. असा मकर टाकलेला आहे मी छोटा, आणि ह्याच्यामध्ये दीदी दीदी पण बसवू लागली आहे आणि तिचे पप्पा पण मकर टाकून दिले आहे. तरी आपल्या लक्ष्म्या कशा आल्यात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि छान बसवले का नाही ते पण सांगा. आणि बघा इकडं लक्ष्म्याची तयारी तर भरपूर करावं लागते. हे बघा असं मी डेकोरेशन केलेलं आहे छान.
लक्ष्म्या पण छान बसल्यात का नाही हे का बघा, किती सुंदर वाटायल्यात. नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपले चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्रायबर करा. आता आरतीची तयारी चालू आहे बघा, म्हणजे सुरुवात पण झाली आहे आरतीची. आम्ही आरती टेपवर लावलो होतो, त्याच्यामुळे ते आवाज नाही घेतलो मध्ये. आता आपल्याला आरती करून नंतर आता आपल्याला हे लक्ष्म्या उतरवायच्या आहेत. म्हणजे मी डायरेक्ट तिसऱ्या दिवसाचं टाकत आहे, ज्या दिवशी लक्ष्म्या जात्यात त्या दिवशीचं. असं छानपैकी फराळाचं मी मांडून घेतली आहे बघा. आणि आमची पूजा पण आता होत आहे, आरती. आता आरती करून नारळ फोडायचं कळसावरचं. छान मस्त बघा किती छान लक्ष्म्या. आणि कोणा कोणाकोणाच्या इथे लक्ष्म्या आहेत त्यांनी पण कमेंट करून नक्की सांगा. बघा इकडे लोटांगण चालू आहे, घालीन लोटांगण आरती झालेली आहे आपली. असं आम्ही छान मस्त लोटा आरत्या म्हणलो लक्ष्मीच्या, गणपतीची, परत लो घालीन लोटांगण असं पण म्हणलो आणि छान मस्त आरती करून घेतलो. मान्य ते टेपवरची असल्यामुळं भरपूर वेळ चालली आरती आमची. आणि आता आलाच आहे सण पुढं आपल्या लक्ष्मीचा. आणि लक्ष्मीची आरती करून आपल्याला परत आणि गणपतीची आरती करायला जायचे. गणपती आणि लक्ष्म्या एकच म्हणजे एकच सणामध्ये येतात. म्हणजे गणपती बसल्यानंतर काय तर चौथ्या चौथ्या दिवशी काय तर लक्ष्म्या येतात. तर आपला लक्ष्म्याचा व्हिडिओ कसा वाटला, छान वाटला का नाही नक्की सांगा. आणि मला बसवता आल्यात का नाही ते पण सांगा. आणि लाईक करा, सबस्क्रायबर करा. आणि आपला व्हिडिओ हा छान वाटला का नाही नक्की सांगा. चला मग आता आपण लक्ष्म्याचा व्हिडिओ तर बघितलंच आहे. बाय.